मोठ्या प्रमाणामध्ये आता भेट घेतोय नांदेड जिल्ह्याचा शंभर एकचा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री पवार पवारसाहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तत्करे माजी मंत्री नवाब मलिक साहेब अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश फोळ्याच्या निमित्ताने आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेचा प्रवास किंवा तीन वेळेचे दौरे नांदेड नागरिक त्यामध्ये पहिल्यांदा माझे आमदार मोहनराजी आंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला त्यानंतर आदरणीय खरगावकर साहेब माझे आमदार आमचे सहकारी उत्तर कोकर्णा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला त्यानंतर चव्हाण वाढीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शिवराजी चव्हाण आणि त्यापदी याशिवाय माझे आमदार अविनाथ गवडजी सुभाष सुभाषी सामने संकटवादी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर अवेश कोणता मुंबईत झाला कोणता शिल्पला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेले सगळे नेत्यांनी

आए हैं तो अब इसके ऊपर क्या जागे देखो का तो आपको भी पता है कई तो सालों से उन्होंने जिले ने का नेतृत्व तो तो किया तो है आज तो के राष्ट्रवादी का तो नेतृत्व किया उनके नेतृत्व में हम सब लोग मालगोल कर रहे हैं आने वाले समय में नगर पालिका के तो अध्यक्ष माजी अध्यक्ष दक्षिण का पदमवार हो हमारे सहयोगी बालाजीराव चेखा और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थितीने प्रवेश करत आधी राहिला पक्ष सोहळावर निवडणुका लढवण्यात आपण बघितलं तिन्ही पक्षाच्या नेत्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव साहेब असतील तर आदरणीय अजित असतील यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण राहू आणि जिथं शक्य नसेल तिथं सोहळावर लढावं लागेल अशा पद्धतीचे सूचना दिलेल्या आहेत त्याच्यातून काय संदेश तुम्ही म्हणाल की अजित पवार गट मोठ्या प्रमाणात घडाई घेत या ठिकाणी शहर पवार गटाला सांगतो तिथले पद्धती काही तुमच्या पक्षात त्याच्या असं होणारच आहे ना जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ना कुठल्या पक्षाचे लोक कुठल्या पक्षात जातात दोडी येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात त्याच्यामुळं ह्याची ना राष्ट्रवादी काँग्रेसचीच जोडलेली आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या पवार साहेब छोट्या पवार साहेबांना निवडत पंडाळ साहेबांनी नगरसेवक होते माझे नगरसेवक ते सतोर नगरसेवक तुमच्या काही जण यायचं आहे त्यांच्याशी समजून माझ्या स्तरावर मी बोलतो पंडळकर साहेबांच्या स्तरावर ते बोलत आहे सामले साहेबांच्या स्तरावर ते बोलत आहे सदोबर सहकारी प्रयत्न त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न जेवण रेस्टाडा सोडतो आपण रेस्ट रेस्ट कोर्स मध्ये घेण्याच्या नंतर रेस्ट लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेला घोड्याला सोडून जातो का आपण त्यांचा पण सन्मान केला माझ्या ये येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केलांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हा ज्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जातो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दे नवीन उद्योग भेदभाव नंतर सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती लोकांची इच्छुकाची उमेदवार आहे जिल्हा प्रशासन पंचायत समिती किंवा नगरप्रमाणे आता आम्ही अर्जारखे मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर प्रमुख मंत्र्यांशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खगावकर साहेबाकडे जाणारा येणारा वर्ग आहे आमचे अनेक सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत तिथलं शिवराज पाटील घोटाळकर आहेत तिथलं बाळासाहेब आहेत आणि त्यामुळं ज्याला जी सोयीचं वाटतं

रिक्वेस्ट करे दुसरा काय स्वागत सरमान देण्यामध्ये सर देऊ शहरामध्ये मुस्लिम समाजाची सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी नगर शिक्षक द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे पुढे येणाऱ्या मी जेव्हा लोकसभेचा संदेश होत असं नव्हतं पालिकेच्या झाल्या मी कंडार शहरामध्ये की मुस्लिम कॅन्डिडेट नगर असेल कदाचे नाव ते शिवसेनेचे शिवसेनेच्या नाव म्हणजे लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला आपण जर उदाहरण करू तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटांना विधान परिषदेच्या दोन जागा आहेत त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली आहे अजित <coughs> नवाब मलिक साहेबांची कन्या जी आमची भगिनी आहे सना मालिक ती आता विधानसभेत आमच्यासोबत करते हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलं कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जाऊ न आणि साहेबांना मंत्री घेऊन हे सगळ्या समाजाला भटबल साहेब हे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथे कुठलाही अजून राष्ट्रवादी आपल्या शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा